एक ब्रेकिंग बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या वाराणसीमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्याआधी आज त्यांचा महा रोड शो होतो आहे. हा रोड शो नेमका कसा असणार आहे आणि कशा पद्धतीने या रोड शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे ते आपण पाहतोय. वाराणसीमध्ये मोदींचा आज भव्य रोड शो आहे आणि या रोड शोच्या निमित्तानं या ठिकाणी तसंच आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. अनेक मीडियाचे प्रतिनिधी आज वाराणसीमध्ये दाखल झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीमधून लोकसभेच्या निवडणुकी लढवणार आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीचं उद्या ते अर्ज दाखल देखील करतील. मदन मोहन मालवीय यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ते रोड शो करणार आहेत आणि 10 किलोमीटरचा हा रोड शो असणार आहे. लंका गेट, मुमुक्ष भवन, सोनारपूर, जंगमवाडी असा हा संपूर्ण प्रत्येक भागांना भेटी देत पंतप्रधान 10 किलोमीटरचा हा प्रवास करतायत. संध्याकाळी 7 वाजता दशाश्वमेध घाटावर मोदी गंगेची आरती देखील करतील. कालभैरव मंदिरामध्ये जाऊन दर्शन देखील पंतप्रधान घेणार आहेत. फुलांच्या रथातून मोदी हा रोड शो करणार आहेत. मोदींवर 25 क्विंटल फुलांची बरसात यावेळेस होणार आहे आणि 1 लाख लोक या रॅलीमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. थेट वाराणसीमधून आमचे प्रतिनिधी दिनेश दुखंडे यावेळेस आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. दिनेश, आपण बघतोय जय्यत अशी तयारी असेल कारण आज हा मोदींचा रोड शो होणार आहे. जवळजवळ अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. कशा पद्धतीचं सगळं वातावरण तुम्ही तिकडे अनुभवताय?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसीमधील रोड शोसाठी पक्षानं तयारी पूर्ण केली आहे. असं म्हणता येईल की वाराणसी नगरी पूर्णपणे सज्ज झालेली आहे. सध्या मी पंडित मदन मोहन मालवीय चौकात उभा आहे आणि आपण बघू शकाल की संपूर्ण वातावरण हे भाजपमय झालेलं आहे. सर्वत्र भाजपचे झेंडे आहेत, भाजपच्या झेंड्यांच्या रंगाचे फुगे आहेत. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिमा असलेले सर्वत्र पोस्टर्स आहेत. मोदी यांच्या कामाचा लेखाजोखा या पोस्टर्सच्या माध्यमातून मांडला जातो आहे. आपण जर बघितलं तर हा जो परिसर आहे तो लंका परिसर आहे. पंडित मदन मोहन मालवीय या चौकामध्ये पंडितजींच्या पुतळ्याला अभिवादन करून मोदीजी यांचा रोड शो दुपारी 3 वाजता सुरू होणार आहे. 2:45 वाजता मोदी हे वाराणसीत दाखल होतील. त्यानंतर 3 वाजेपर्यंत ते इथे पोहोचतील. साधारण 8 किलोमीटरचा हा परिसर आहे. लंका येथून पंडित मदन मोहन मालवीय यांना अभिवादन केल्यानंतर अस्सी, भदैनी, सोनारपुरा, मदनपुरा, गदौलिया यानंतर सर्वात शेवटी दशाश्वमेध घाट इथे हा रोड शो संपेल. गंगा पूजन आहे.
भक्तिमय वातावरणाची तिथे पूर्णपणे तयारी करण्यात आलेली आहे. रात्री 8 वाजता डी पॅरिसमध्ये मोदी यांचा मान्यवरांशी संवाद आहे. पण आता सध्या वाराणसीच्या प्रत्येक चौकात किंवा प्रत्येक रस्त्यावर आपल्याला पूर्णपणे भाजपमय आणि फक्त मोदीमय असं वातावरण पाहायला मिळतं आहे.
अगदी
हा परिसर जो आहे तो सुरक्षेच्या दृष्टीनेही या परिसरात आपल्याला उपाययोजना दिसत आहेत. मोदींचा 8 किलोमीटरचा जो रोड शो आहे तिथे पोलिसांनी सुरक्षेची पूर्ण तयारी केलेली आहे. प्रत्येक नाक्यावर किंवा रस्त्याच्या प्रत्येक दर्शनी भागात CCTV camera आहेत. काही वेळानं या रस्त्यावरची वाहतूक पूर्णपणे बंद केली जाईल, कारण मोठं शक्ती प्रदर्शन नरेंद्र मोदी आज करण्याच्या तयारीत आहेत.
अगदी
याआधी 2014चा अनुभव वाराणसीवासियांच्या पाठीशी आहे, त्यामुळे पोलीस यंत्रणा पूर्णपणे सज्ज झालेली आहे.
दिनेश, अगदी आपण बघतोय खरं तर सूर्य देखील तापलेला आहे, सूर्य डोक्यावर आहे आणि 3 वाजता भर उन्हातच हा रोड शो जो आहे तो निघणार आहे.
आपण बघू शकाल ही सध्याची
त्यामुळे लोक 1 लाख लोक येण्याची शक्यता देखील आहे. लोकांचा सहभाग देखील तितकाच असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या रोड शो साठी म्हणून किती लोक आणि किती नेते येणार आहेत किंवा सहभागी होणार आहेत, भाजपचे आणखीन कोणी नेते यावेळेस तिकडे असतील का?
भाजपचे सर्व प्रमुख नेते या रोड शोला उपस्थित राहणार आहेत असं सांगितलं जात आहे. केंद्रातील नेते, राज्यातील नेते. पण आताच आपण बघू शकाल की ट्रॅफिकची जी मोठी समस्या आहे चौकामध्ये ती निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं वाराणसी असेल किंवा उत्तर प्रदेश असेल या राज्यातून तसंच आसपासच्या परिसरातून दाखल होताना दिसतात. आपण काही थेट कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत. बताएंगे कि आप मोदी जी के स्वागत के लिए यहाँ इकट्ठा हुए हैं, कैसा माहौल रहेगा 3 बजे के बाद?
बहुत ही अच्छा रहेगा, 2014 से भी अच्छा यहाँ पर रहेगा। और हमारे मोदी जी यहाँ के लिए बहुत ही लोकप्रिय हैं, यहाँ की जनता के लिए लोकप्रिय हैं, कई प्रदेश के यहाँ निवासी हैं उनके लिए लोकप्रिय हैं हमारे मोदी जी। और यहाँ पर जनता उनके स्वागत के लिए सद्भावना और प्यार का
क्या तैयारी है स्वागत?
सब कुछ तैयारी यहाँ पर सारी व्यवस्था की गई है। यहाँ पर मीडिया के लोग लगे हुए हैं यहाँ पर।
फिर भी फूलों की बौछार होगी,
हाँ, फूलों की बौछार होगी, आदमी व्यवहार और अपने अपने उनके प्रेम का अपना आदमी उस तरह से व्यवहार करेगा, लोगों का इस तरह शिष्टाचार।
कितनी भीड़ की उम्मीद है?
कम से कम यहाँ पर कम से कम 10 लाख की भीड़ हो सकती है, उससे अधिक से ही रही, कम नहीं रहेगी। यहाँ पर आके कई प्रदेश के लोग यहाँ पर आके अपने मोदी जी के स्वागत के लिए यहाँ पर डटे हुए हैं, उनकी यात्रा सफल हो और 2014 से भी बेहतर यहाँ पर काम होने के वजह से यहाँ के लोग बहुत ही खुशी माहौल के वजह से झूमते हुए दिख रहे हैं।
आप बघू शकतो की काही युवक आहेत जे उत्स्फूर्तपणे मोदी यांच्या या रोड शो मध्ये सहभागी होणार आहेत.
अगदी दिनेश, आपण बघतोय की सगळं
आप बताएंगे कि कहां से आए हैं आप?
सर यहीं से है, प्रॉपर बनारस से
वातावरण जे तेच भारावलेलं आहे.
बनारस से है।
जी।
क्या उम्मीदें हैं रोड शो से?
रोड शो से बहुत अच्छी उम्मीदें हैं
क्या मोदी जी से, क्या भाजपा के कार्यकर्ता है?
जी।
हाँ, क्या उम्मीदें रखते हैं इस साल? इस साल जीत की कितनी उम्मीदें हैं?
उम्मीदें 100% है, उसमें कोई शक ही नहीं है।
100% है।
100%।
कहा जा रहा है कि कांग्रेस की नेता प्रियंका गांधी यहाँ से
कांग्रेस वाले सब जीरो हो गए हैं, सब भ्रष्ट हैं, खानदानी भ्रष्ट हैं, इसलिए उनको यही दिखाई दे रहा है मोदी मोदी सिर्फ मोदी,
गए बार 3.25 लाख से ज्यादा वोटों का लीड था, इस बार क्या उम्मीद रखते हैं?
उससे कहीं ज्यादा,
उससे कहीं ज्यादा, मतलब कितनी लीड?
ज्यादा अपेक्षा जितना हो सके उससे कहीं ज्यादा, कई गुना ज्यादा। सिर्फ मोदी मोदी मोदी, पूरे हिंदुस्तान में सिर्फ मोदी का ही लहर है, सिर्फ मोदी।
लेकिन राजकीय विरोधक आलोचना भी कर रहे हैं, खामियां भी निकाल रहे हैं.
खिचड़ी बनाने से कुछ नहीं होगा, खिचड़ी बनाने से कुछ नहीं होगा.
करने वाले लोग करते रहते हैं और जिसको आना रहता है वो आता है.
हाँ,
मोदी नंबर 1, मोदी आ रहे हैं,
मोदी आ रहे हैं, मोदी आ रहे हैं, फिर से प्रधानमंत्री.
मोदी आ रहे हैं, मोदी आ रहे हैं, मोदी हैं.
आपण बघू शकता की या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या थेट प्रतिक्रिया होत्या.
अगदी
मोदी यांच्या विजयाचा पूर्णपणे विश्वास व्यक्त करताना दिसत आहेत.
अगदी
आता तरी थोडंसं अगदी वातावरण निर्माण आहे, पण पुढच्या तासाभरात जी इकडे परिस्थिती असेल ती भूतो न भवितव्य भूतो न भविष्यती अशी असेल.
अगदी
आणि एकूणच या गर्दीचा सामना वाराणसीवासीय करतात.
अगदीच वातावरण देखील भारावलेलं आहे आणि या संपूर्ण बातमीचे अपडेट जे आहेत, तिकडे घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचे अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत वेळोवेळी.
पोलीस प्रशासकीय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.